नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्ह्यात काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक बांधणीसाठी ब्लॉकस्तरीय बैठक यशस्वीपणे संपन्न. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुन खरगे व विरोधी पक्षनेते माननीय राहुल गांधी यांच्या आदेशानुसार तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ यांच्या सूचनेनुसार संपूर्ण राज्यात काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक बांधणीसाठी व्यापक स्तरावर काम सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील विविध ब्लॉकमध्ये पक्ष संघटनेचा आढावा घेण्यासाठी नियोजित बैठका नुकत्याच पार पडल्या. सांगली जिल्ह्यासाठी नियुक्त निरीक्षक आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष रामहरी रुपणवर, निरीक्षक आदित्य पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या बैठका पार पडल्या. सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीमध्ये सिकंदर जमादार, उपाध्यक्ष नंदकुमार शेळके, संदीप जाधव, संभाजी पाटील, अजित ढोले, अमित पारेकर, सचिन चव्हाण यांच्यासह जिल्ह्यातील विविध मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी संघटनात्मक आढाव्यात आपली मते मांडली आणि कार्यकर्त्यांना संघटनेच्या बळकटीसाठी प्रेरित केलं. पक्ष संघटनेची ताकद अधिक बळकट करण्यावर भर देत निरीक्षकांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. प्रत्येक कार्यकर्त्यांना गाव पातळीवर जनतेशी संपर्क वाढवावा, काँग्रेस पक्षाचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवावेत आणि सामाजिक प्रश्नांवर आवाज बुलंद करावा असं आवाहन त्यांनी केलंय. त्याचप्रमाणे केंद्र व राज्य सरकारच्या जनविरोधी धोरणांविरोधात ठामपणे आवाज उठवण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली. काँग्रेस पक्षानं नेहमीच लोकशाही आणि सर्वसामान्य नागरिकांच्या हक्कासाठी लढा दिलाय आणि तो लढा अधिक जोमानं पुढे नेण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यानं सज्ज राहावं असं आवाहन माननीय रामहरी रुपनवर यांनी यावेळी केले. पक्ष संघटनेस ताकद देण्याची गरज असून त्याच अनुषंगानं अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी काँग्रेस पक्षाच्या पक्ष संघटनेचा संपूर्ण अहवाल देण्यास सांगितले असून येत्या दहा दिवसात तो अहवाल पक्ष निरीक्षक देणार आहेत. या बैठकीमध्ये ब्लॉक अध्यक्ष, युवक काँग्रेस व महिला काँग्रेस पदाधिकारी तसेच स्थानिक पातळीवरील हजारो निष्ठावान कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. बैठका यशस्वी होण्यामागे जिल्हा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं योगदान उल्लेखनीय राहिलं. पक्ष संघटनेच्या मजबूत पायाभरणीसाठी हे दौरे आणि बैठका अत्यंत फलदायी ठरल्याची भावना अनेक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. आगामी काळातही अशाच प्रकारच्या बैठकीद्वारे पक्ष संघटनेची घडी अधिक भक्कम केली जाईल असा विश्वास या निमित्तानं व्यक्त करण्यात आला.
देणं आज या ठिकाणी निर्णय दिला आहे. त्या हेरॉल्डचं प्रकरण, त्या हेरॉल्डच्या प्रकरणामध्ये राहुल गांधी आणि सोनिया गांधींना त्या ठिकाणी आरोपी केलेला आहे, शिक्षा केलेली आहे. अशा पद्धतीचा या निमित्ताने या सभागृहात तो निषेध या ठिकाणी मी व्यक्त करतो. आपण सगळ्यांनी त्याला हात उंच करून अनुमोदन द्यावं अशी या निमित्ताने मी विनंती करतो. Thank you, आभारी. आणि यानंतर.
भूमिका देश अडचणीत असताना, स्वातंत्र्य धोक्यात आला असताना, मनमानीपणानं बीजेपीचं सरकार वागत असताना त्यांना जाग्यावर आणणं, विरोधकाची भूमिका वठवणं, प्रसंगी संघर्ष करणं आणि लोकांची बाजू मांडून हे लोकशाही राष्ट्र कसं जतन होईल, काही संस्थांचा दुरुपयोग चाललाय त्यालाही प्रखर विरोध करणं, काही न्यायालयीन प्रक्रियेतून संघर्ष करणं, ह्या सगळ्या भूमिका काँग्रेसला कराव्या लागतील. त्यासाठी काँग्रेस सज्ज आहे. पराभवाच्या धक्क्यातून सावरून पुन्हा काँग्रेस मोठ्या जोमानं संघटन उभं करून त्या मार्गाला आहे. आमच्या पक्षाच्या सांगली जिल्ह्याचा निरीक्षक म्हणून मी बाराही बैठका पूर्ण केलेल्या आहेत. एकवीस तारखेला मी सांगली शहरातल्या चारही ब्लॉकचे अशाच मिटिंगा घेणार आहे तीन दिवसात. आणि बावीस तारखेला मी माझा अहवाल प्रदेश काँग्रेसला सबमिट करणार आहे. एक नवीन सुरुवात आहे, कार्यकर्त्यामध्ये उत्साह आहे. असं कधीच घडलं नव्हतं. तालुका अध्यक्ष कोण व्हावं असं आम्हाला कोणी विचारलं नाही. कोणत्याही समाजाला सोशल इंजिनिअरिंग करून सुद्धा सगळ्या समाजाला बरोबर घेऊन अठरा पगड जातीचा पक्ष आणि सर्वांचा सर्वधर्म समभाव ही भावना आणि घटनेची प्रिलॅम्बल हीच आमची आयडिओलॉजी घेऊन जाणारा पक्ष म्हणून आमची जी ओळख आहे ती आम्ही पूर्णपणे ताकदीनिशी पुढे नेणार आहे. आणि हे सगळं जनतेसाठी आहे. जनतेसाठी मरायचं, जनतेसाठी जगायचं, देशासाठी सतत काम करायचं, हे काँग्रेसचं ब्रीद असल्यामुळं काँग्रेस पुन्हा खरगे साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय स्तरावर मोठ्या दमानं सज्ज झालेली आहे. संघटनात्मकमध्ये मोठे आम्ही बदल करतोय. सर्व कार्यकर्त्यांना अधिकार देणार आहे. काहींना इथं नाही दिला, काहींना जिल्ह्यावर देणार, काहींना प्रदेशावर देणार. सुरुवातीला मी जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती सगळ्या निवडणुका आम्ही लढवणार. त्यात लोक आमच्या बरोबर आहेत, काँग्रेस जनतेमध्ये आहे, लोक आम्हाला स्वीकारायला तयार आहेत. आम्ही राजकीय कार्यकर्ते म्हणून त्यांच्या पुढे राहण्याची गरज आहे. ती पक्षानं तयारी केलेली आहे. निश्चितपणे सत्ता आली तर सत्तेमध्ये काही जणांना संधी, सत्ता नाही आली तर संघटनेमध्ये काही जणांना संधी आणि वेगवेगळ्या ब्लॉक, सेल, महिला, युवक, ओबीसी असे वेगवेगळ्या विभागात सुद्धा काही कार्यकर्त्याला संधी देणार, त्यांना ताकद देणार, मार्गदर्शन करणार आणि काँग्रेसचं गतवैभव गेलेलं पुन्हा वैभव आम्ही पुन्हा करून पुन्हा या भारताला स्वातंत्र्याच्या दिशेने घेऊन सर्व गोरगरीब मागासवर्गीय.